दोनशे रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे. तिकडे चौदा सहा, खिडकी संघ चौदा आणि खरडूस मात्र सहा. किती खरंच इथे परत अमोल आपल्यासाठी हा दोनशे रुपयांचं बक्षीस.
मारचल. घाई नको करू त्याला. मस्त आहे. पडला. कडक कडक. ए नको नको नको.
पुन्हा एकदा केदारलाल चढाई घेऊन गेलेला आहे तो वेशवीच्या प्रांगणामध्ये. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न बघूया यशस्वी होतो का अयशस्वी प्रयत्न होतो तो. आणि मैदान क्रमांक एक वर प्रणित नवयुग खिडकी संघाकडून जे होतील ते बक्षिसास पात्र ठरतील. याच्या अगोदर सेमीफायनलसाठी पात्र ठरलेले दोन संघ जय हनुमान चरी आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल. तर योगेश हिरा यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे फक्त अमोल नलावडे यांच्यासाठी. जर त्यांनी पकडेमध्ये गुण मिळवला तर हिरा योगेश यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. बघूया कोण बक्षिसाचा मानकरी ठरतो तो. आणि चढाईमध्ये जर अनुराग सिंग यांनी जर अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर त्याच्यासाठी दोनशे रुपये आणि अनुराग सिंग यांनी एका चढाईमध्ये जर दोन गुण प्राप्त केले तर त्याच्यासाठी देखील दोनशे रुपये. दोन्ही बक्षिसं हिरा यांच्याकडून आहे. चला मैदान क्रमांक विजय पाटील डवर.
ए आणले. ए कडक कडक कडक
बघूया केदारलाल किती गुण, एक दोन तीन
कडक.
पंच आहेत लाल आणि पाच गुणांनी आपली आपल्या संघाच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. रायवाडी सात वर्सेस वेशवी तीन गुण आणि रायवाडी महेश पटेल सहाण, महेश पटेल सहाण यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचा आहे. महेश पटेल सहाण.
कडक.
चालू आहे. मातृछाया कुर्डूस खिडकी सतरा गुण आणि मातृछाया कुर्डूस दहा गुण. आणि मैदान क्रमांक दोन वर ओंकार वेश्वी वर्सेस पांडवादेवी रायवाडी. बघूया कोणते दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरतात ते. याच्या अगोदर जय हनुमान चरी आणि मैदान क्रमांक एक वर चालू असलेला क्वार्टर फायनलचा सामना आणि दोघांमध्ये कॅच करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे तो नवयुवक खिडकी संघ. सुपर टॅकल अर्थात दोन गुण, एक पकड आणि दोन गुण. वेश्वी संघाकडून पुन्हा एकदा अनुराग सिंग. एका चढाईमध्ये जर दोन गुण प्राप्त केले तर योगेश हिरा यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे आपल्यासाठी. एका चढाईमध्ये दोन गुण प्राप्त करा आणि दोनशे रुपयाचे पारितोषिक मिळवा योगेश हिरा यांच्याकडून अनुराग सिंग यांच्यासाठी. पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक वर सुपर टॅकल करण्यामध्ये सुपर टॅकल करण्यामध्ये यशस्वी झाला तो नवयुवक खिडकी संघ.
ए घे पडला नाही एक.
महेश पटेल सहाण यांना मी विनंती करतो व्यासपीठावर आसनस्थ व्हायचा.
गरज लावली
महेश पटेल यांच्याकडून आमच्या मंडळासाठी एक हजार रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य त्यांचं ऋणी राहील. खेळाचा आनंद घ्या.
मेसेज करते.
पुन्हा एकदा केदारलाल रायवाडी संघाकडून. या अगोदरच्या चढाईमध्ये त्यांनी पाच गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला असा केदारलाल रायवाडी संघाचा तारणहार असलेला खेळाडू, त्याला प्रत्युत्तर वेश्वी संघाकडून.
खूप खूप धन्यवाद आदरणीय महेशजी पाटील. तिकडे मात्र किती वन टू थ्री फोर अर्थात चार गुण.
काय ते मॅच बघ.
सामना पाहतोय वेश्वी वर्सेस पांडवादेवी रायवाडी या संघामध्ये पाच बारा असा गुणफलक पाहतोय. वेश्वी संघाकडे पाच, पांडवादेवी रायवाडी संघाकडे बारा गुण आहेत. तिकडे अर्थातच एक भव्यत्वाची आपण या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहतोय. आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये अर्थात निरीक्षक म्हणून अर्थात या ठिकाणी जनार्दन पाटील, तदनंतर या ठिकाणी आमचे अनिलजी राऊत, तसेच सर्व टीम आपला देखील आम्ही मनपूर्वक या ठिकाणी आपला धन्यवाद देतोय. ही स्पर्धा यशस्वी या ठिकाणी आपल्याला लाभते. पाच बारा थर्ड मात्र या ठिकाणी अर्थात केदारलालवर जबाबदारी स्वीकार जबाबदारी मात्र दिली जाते आणि इथे मात्र पाच बारा जर पकड केले तर अर्थातच या ठिकाणी योगेश हिरा यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस आपल्या वेश्वी संघासाठी मात्र असणार आहे आपण जर पकड केली तर. परंतु इथे मात्र का मात्र या ठिकाणी अनुराग सिंग आपल्याला मात्र पूर्णत्वास न्यायचे आहे आणि अनुराग सिंग मात्र या ठिकाणी यशस्वी पात्र ठरणार का? येस, अर्थात आहे पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि दुसरा संघ म्हणजे जय हनुमान चरी हा देखील आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये बक्षीसपात्र ठरलेला संघ आहे. मैदान क्रमांक एक मधून मधून विजयी संघ, मैदान क्रमांक दोन मधून फलक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
हा बघ इथं उभा आहे, हा बघ.
मैदान क्रमांक दोन वर चढाई घेऊन आले तो केदारलाल थर्ड रेडसाठी करो या मरो परिस्थितीमध्ये रायवाडी संघाची काहीशी भक्कम बाजू. बघूया अजून त्याच्यामध्ये किती गुणांची भर घालतात ते. तसेच थर्ड रेडसाठी आलेले ते केदारलाल, बघूया किती गुण आपल्या संघामध्ये संघाच्या गुणांमध्ये दोन गुणांची भर घातलेली आहे तो.
पाच ना
मैदान क्रमांक एक वर काहीशी चुरशीची लढत, कुर्डुस वर्सेस खिडकी. कुर्डुस वीस गुण आणि नवयुवक खिडकी तेवीस गुण.
एकवीस पंचवीस.
घेतला ना, घेतला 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 घेतला.
मैदान स्वयंसेवक काय मैदान क्रमांक एक वर प्रॉब्लेम झालेला आहे. चला सामना चालू करा. नवयुवक खिडकी पंचवीस गुण, मातृछाया कुर्डुस एकवीस गुण.
इकडे मात्र आपण पाहतोय निर्देश डाके गुण मात्र आपल्या संघासाठी मिळवतोय. अर्थात पटावर मात्र या ठिकाणी हात ठोकून या ठिकाणी गुण मिळवण्याचं मात्र सिद्ध करते. इथे मात्र हर्षल वेश्वी संघाकडून हर्षल एक उत्तम चढाई बहादर आहे.
चला होते त्याचा.
पाहायला देखील मिळेल त्या ठिकाणी हर्षल दोन वरील सॉरी एक वरील सामना संपलाय. बावीस अठ्ठावीस असा मात्र त्या ठिकाणी गुणफलक पाहतोय. आणि नक्कीच जो पराभूत संघ आहे, अर्थात आपण पराभूत संघाला देखील या ठिकाणी चषक ठेवलेला आहे आणि जो पराभूत संघ आहे त्यांना मात्र आपलं या ठिकाणी चषक मात्र आपण घेऊन जायचं आहे. पराभूत संघानं आपलं चषक मात्र आपण घेऊन जायचं आहे.
नाही.
मैदान क्रमांक जो मैदान क्रमांक एक वर जो सामना संपला मातृछाया कुर्डुस वर्सेस नवयुवक खिडकी याच्यामध्ये नवयुवक खिडकी हा संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरलेला तिसरा संघ ठरलेला आहे. चला मैदान क्रमांक दोन वर मी मातृछाया कुर्डुस संघाला अथवा संघाचा प्रतिनिधी कोणी असेल तर त्यांना विनंती करतो की आपण थोडा वेळ थांबायचा आहे, कारण का आमच्या मंडळाकडून क्वार्टर फायनलमध्ये देखील पराभूत होणाऱ्या संघास.